छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
छत्रपती संभाजीनगर येथे तीस एप्रिल मंगळवार रोजी लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. आपण मतदारसंघासाठी काय करणार याचा आराखडा सादर केला आहे. डॉक्टर जीवन राजपूत म्हणाले की लोकशाहीच्या संवर्धनासाठी लोकाभिमुख, उच्च शिक्षित, ग्रामीण आणि शहराची नाळ जोडलेली चेहरा म्हणजे डॉक्टर जीवन राजपूत आहे. मतदारसंघातील प्रश्नांना संसदेमध्ये मांडण्यासाठी, युवकांच्या हक्कासाठी प्रयत्नशील राहून स्थलांतरित होणाऱ्या युवकांना याच भागामध्ये M I D C, I T I park उभे करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. शहरातील पायाभूत सुविधांवर भर देत शहरातील पायाभूत सुविधा कशा निर्माण होतील यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं राजपूत यांनी सांगितलंय. ते म्हणालेत की जिल्हा परिषद, महानगरपालिका यांसारख्या शाळांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान उभं करून खाजगी शाळांइतका दर्जा निर्माण करण्याचे प्रयत्न करणार आहे. शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढणार असल्याची ग्वाही यांनी त्यावेळी दिली आहे. आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी असणारा खासदार उच्चशिक्षित असावा अशी सर्वांची इच्छा आहे. त्या इच्छेच्या पूर्णत्वास नेण्यासाठी तुम्ही सर्वांनी साथ घ्यावी असं आवाहन डॉक्टर जीवन राजपूत यांनी केलंय. यावेळी वकील, डॉक्टर, व्यावसायिक, गृहिणी, विद्यार्थी हेच माझे स्टार प्रचारक, पत्रकार आहे असेही राजपूत यांनी सांगितलंय. तसेच परिषदेला गणेश शेवाळे, विजय परदेशी, समाजसेवक अशोक कीर्तिकर, रणजित बेडवाल, संतोष बैनाडे यांची उपस्थिती होती.
किंवा जे चालू असतं. थोडक्यात काय की प्रस्थापित लोक नवीन जनरेशनला येण्यापासून कसं रोखता येईल. बरं, जरी आलं तरी तो शिक्षण शिकलेला असेल का नाही किंवा सुशिक्षित असायला पाहिजे अशी गरज आहे असताना सुद्धा फक्त ज्यांना शिक्षण जरी नसलं तरी असेच लोक राजकारणामध्ये आजपर्यंत आले. पण आपण बघताय की आदरणीय मोदींच्या नेतृत्वामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये जो बदलाव आपण बघतोय त्या बदलावामध्ये जर एक सुंदर आपण बघितलं की यंग जनरेशन महत्त्वाचं म्हणजे अभ्यासू व्यक्तिमत्व, ते जर तिथे येत असेल तर डिपार्टमेंट बदलायला किंवा आपलं शहर बदलायला किंवा आपलं भारत बदलायला, आपल्या विकसित भारतामध्ये आपण वाटचाल जी आहे ती खूप लवकर आपलं करता येईल. आणि ह्या युवा आणि अभ्यासू व्यक्तिमत्वामुळेच मोदी साहेबांचं सुद्धा ते स्वप्न आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसला जसं स्वातंत्र्य झाला, परंतु आता मात्र पुढचे जे काही चोवीस पंचवीस वर्ष आहे, दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तेचाळीस हा ही बुलेट ट्रेन विकासाची पळणार आहे. आणि त्या बुलेट ट्रेनसाठी मोदींचं स्वप्न जे आहे तुम्ही बघितलं असेल, पूर्ण भारतामध्ये बरेच युवक त्यांनी एंट्री केलेली आहे.
जसं एकोणीसशे सत्तेचाळीसच्या वेळीस ज्यावेळेस आपल्या भारताचं स्वतंत्र झालं, त्यानंतर जेव्हा निवडणूक झाल्या पन्नास एकावन्नला, त्यावेळेस twenty five to thirty percent हा युवा होता, मेंबर ऑफ पार्लमेंट युवा होता, अभ्यासू होता. आणि आता जर आपण बघितलं तर कुठेतरी खंत वाटते की ती जी टक्केवारी आहे ती सात टक्के म्हणजे सेवन पर्सेंटपर्यंत आलेली आहे. आणि आपल्याला सांगायला अजून खंत वाटते की त्या सात टक्क्यामध्ये फक्त एक टक्काच बाहेरचा आहे, सहा टक्के हे प्रस्थापितांची मुलं नातू बंधू असेच आहे. आणि आपल्या शहराचा विचार करूया, आपण जास्त लांब न जाता जर आपल्या शहराचा विचार केला तर आपल्या शहराला आता हे एकविसावं शतक, आपण एकविसावं शतक वारंवार सांगतोय कारण की आपला नंबर जो आहे, निशाणी आहे ती सुद्धा एकवीस मिळालेली आहे. तर हे एकविसाव्या शतकामध्ये आपलं शहर गेलं आणि आपण सर्वांची इच्छा होती की पूर्ण काही जे रामलल्ला त्यांना रामलल्लांना आपलं मंदिर मिळालं, नवीन संसद भवन बसलं, दिल्लीमध्ये नवीन संसद झालं आणि आपल्या शहराचं नाव सुद्धा नामकरण सुद्धा बदललं. जे काही असेल, काहींचा विरोध असेल, काहींचा विरोध नसेल, परंतु जेव्हा नाव नवीन आलं तर प्रत्येकाच्या डोक्यामध्ये किंवा मेंदूमध्ये एक प्रकाश झाला की लोकशाही म्हणजे ही काही एखाद्या पक्षाची तर हे नाही, परंतु जर चांगला व्यक्तिमत्व आला, नवीन नाव, नवीन शहर, नवीन पक्ष येईल, सगळ्यांची आशा होती की यावेळेस कदाचित भाजप आता जसं पूर्ण भारतामध्ये विकासाच्या दृष्टीने जाते, इथे सुद्धा भाजपाला सीट मिळेल असं वाटलं होतं. पण प्रश्नच नाही, त्यांचे आपापसामध्ये युतीमुळे काही अडचण असते नक्कीच, त्यांच्या अडचणीमुळे इथे नाही मिळाली. आपण एक मतदार, मी सुद्धा एक मतदार म्हणून मला अशी सुद्धा अपेक्षा होती की चांगलं काहीतरी एक विकासाचं एक चेहरा, नवीन चेहरा कोणतरी येईल, ज्याचा अभ्यास खूप स्ट्रॉंग असेल, ज्याला ताबडतोब कळेल. पण शेवटी काय जे प्रस्थापित आहे असं घडलं गेलं आणि सर्वांची इच्छा जी आहे कुठेतरी नाराज झाले. आपल्याला सांगू इच्छितो, निसर्ग सुद्धा खूप पावला त्या दिवशी. हे बोलायला नाही पाहिजे पण बोलले बरंच. इव्हन काही प्राणहानी झाली, काही पक्षी मेले, काही ते म्हशी मेल्या, काही मुलांची सुद्धा प्राणहानी झाली. म्हणजे अशा वेळेस आपण म्हणतो की वाईट घडलं, तर हे वाईट आपलं आता फक्त एका दिवसासाठी नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये हे घडू नये म्हणून आपल्या शहरामध्ये जे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, बघा शंभरमध्ये जवळपास आता नव्वद टक्के लोक आपल्या स्वतःचा विचार करायला लागले आहेत. जिथे आपलं शहर हे महाराष्ट्रामध्ये इव्हन किंबहुना नागपूरच्या पूर्वी आपला नंबर लागतो, म्हणजे मुंबई नंतर पुणे नंतर आपला नंबर लागतो. जर D M I C M I D C जर विचार आपण केला तर नंतर नागपूरचा लागतो. इतकं असून सुद्धा आपला जो विकास आहे तो कुठेतरी थांबलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण ते आपल्या सर्वांना माहितीच आहे की राजकारणामध्ये आजपर्यंत जातीपातीचं राजकारण बघितलं गेलं, बघितलं गेल्यापेक्षाही पुढे सांगतो सांगू इच्छितो मी की आपल्याला ते डोक्यात टाकल्या गेलं की निवडणूक आली का धर्म दिसतो यांना, निवडणूक आली का काहीतरी जातीपातीचं करायचं, आपलं निवडणूक झाली तर नंतर मग आपलं तेच ते पाच वर्ष आपलं ब्रेक आवत राहायचे. तर त्यामुळे आजपर्यंत आपण इथे मुबलक पाणी सुद्धा देऊ शकलो नाही. आणि असेच उमेदवार जर पुन्हा पक्ष देत असेल तर या पक्षाची अडचण जरी असली तर आपल्या लोकांनी आता विचार केला आहे की नाही, बस झालं आता. आपला भविष्य म्हणजे आपला जो यंग जनरेशन आहे, जे अभ्यास वर्ग आहे, ज्यांचं I I T I I M झालंय, तर ते या शहरात राहतच नाही. आपल्या मराठवाड्याचा जो युवा आहे त्याचा जो अधिकार होता की ही मराठवाड्याची राजधानी आहे आणि या राजधानीमध्ये मला इथे साधेसं नोकरी मिळेल, मला माझं घर करता येईल. म्हणजे आपण बघितलं असेल सिडकोमध्ये असे काही घरं आहे ते आज सत्तर.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.